जय महाराष्ट्र. नमस्कार, पत्रकार सचिन सुभाष चंद्र. आज आपण आलो ब्लिंकिट येथे. पाहू शकता एवढ्या बाईक्स आहेत इथे, एवढ्या बाईक्स आहेत. हे काय स्पर्धा आहे की काय आहे? तर आपल्यासोबत आहेत साहेब, तुमचं नाव बोला.
मी नेविल चेट्यार, शिवसेना उपतालुका प्रमुख, वसई ग्रामीण. माझा एकच समस्या आहे की जे रायडर लोक आहेत, हे ब्लिंकिटचा जे पण मॅनेजर असेल, शॉपचा मॅनेजर असेल किंवा ब्लिंकिटचा मॅनेजर असेल, रायडर लोकांचा, माझा एकच समस्या आहे की जे रायडर लोक हार्श ड्रायव्हिंग करतात, रफ ड्रायव्हिंग करतात, तर जे ड्रायव्हर लोकांना घडलं आणि जे रस्त्यावर चालणारं, जे कामावरून येणारं लोकांचे जे घडलं, त्याचा जबाबदार कोण ब्लिंकिट घेणार? ब्लिंकिटचा मॅनेजर कोण यादव करून, रायडर लोकांचा मॅनेजर आहे यादव करून, त्यांनी मला बोललं आहे की दहा लाख रुपयाची भीमा भेटतंय ड्रायव्हर लोकांना. अरे ड्रायव्हर लोकांचे हात गेलं, पाय गेलं, जे पण गेलं, त्याचा जबाबदार दहा लाख रुपयामध्ये होणार काय? त्यांचं घर पालणार काय? ठीक आहे, ड्रायव्हर लोकांचं पालणार ना, तर आम जनता ज्यांच्याशी जे ठोकलं, काय झालं, जे डायरेक्ट अंगावर गाडी घेऊन येतात, त्याचा जबाबदार ब्लिंकिट असेल का नायगावमध्ये? जे सुव्यवस्था जे खराब करतंय ब्लिंकिट, जे मॅनेजर आहे यादव, त्याचा जबाबदार यादव घेणार काय? रायडर लोकांचा मॅनेजर तो मला सांगतो बारा वाजता या, ठीक आहे, मी उद्या बारा वाजता येणार यांच्याकडे, पण काय पण घडलं ॲक्सिडेंटमध्ये, ह्याचा जबाबदार तो यादव असेल मॅनेजर.
तर तुमचं कोणाबद्दल आता झालेलं, कोण आहे तो आता? आता हां,
ड्रायव्हर लोकांचं नाव नाही भेटत आहे. मला एकच आहे, बारा पंधरापासून बारा चाळीसपर्यंत जे पण रायडर ते सनटेक रोडवर आहे, ऑर्नेटपासून सनटेकपर्यंत, त्याचं नाव, गाडी नंबर आणि डिटेल मला हवे.
आपण पाहू शकता हे ब्लिंकिट आहे आणि आता खूप समस्या आहे, ते कशा पण गाड्या चालवतात, का पण चालवतात. पाहू शकता तुम्ही ह्या कशा पण गाड्या चालवतात. भाऊ, तुम्ही कशा पण गाड्या चालवता का? हां,
मैं आराम से चला।
तुम्ही आरामात चालवता, फक्त हे आरामात चालवता. पाहू शकता.
अपने को भाई परिवार है।
आणि हे पटकन टाळा लावून टाका इकडे, लावून टाका टाळा इकडे, काय गरज नाही ते नायगावपूरमध्ये. कारण इथे मी बघतोय पूर्वेला पण तुम्ही वामन दाबाच्या इथे पण कशा पण गाड्या चालवता, बरोबर? कशा पण चालवता, रफ चालवता, कशा पण चालवता. तुम्हाला किती रुपये मिळतात? तेवीस रुपये मिळतात. एका ऑर्डर मागे तेवीस रुपये मिळतात, बरोबर ना? एक ऑर्डर पोहोचवल्यावर तेवीस रुपये मिळतात. त्या तेवीस रुपयासाठी तुम्ही दुसऱ्यांचा पण जीव धोक्यात घालताय.
एक ऑर्डर पोचवायला. तुम्हाला पटापट कलेक्शन करायचं आहे, पैसे क जमवायचे आहेत ही. आणि जर वे वेळेवर नाही आले तर हे लोक पण तुम्हाला दम देतात ना, ओरडतात ना की जल्दी क्यों नहीं आया, बरोबर ना भाई? हे लोक पण दम देतात ना, जल्दी क्यों नहीं आया तो. ते बंद करून टाका. काय नको नायगाव पूर्वमध्ये ब्लिंकिट, कारण हे अशा बाईकने पोचवण्यापेक्षा ना स्वतः जाऊन आणा. नागरिकांना पण विनंती आहे, स्वतः जाऊन आणा, कारण हे दुसऱ्याच्या पण जीव धोक्यात घालतात, एखाद्याचं ॲक्सिडेंट करून टाकतील एक दिवस. तर आपल्यासोबत होते
नेवी चेट्यार, शिवसेना उपतालुका प्रमुख.
निविल चेटियार ना, निविल चेटियार होते आपल्यासोबत. जय महाराष्ट्र.